जय शिवराय मित्रांनो, आपणा सर्वांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल आणि तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर आत्ताच हे काम करा, नाहीतर तुमचं राशन धान्य आणि रेशन कार्ड हे बंद होणार आहे मित्रांनो. तर काय करायचं आहे तुम्हाला, कशा प्रकारे व्हेरीफाय आणि व्हेरीफाय करायचं आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, रेशन कार्ड धारकांनो आत्ताच हे काम करा, नाहीतर तुमचे राशन धान्य होणार बंद. काय माहिती बघूयात. तर मित्रांनो, ration card E K Y C. नमस्कार मित्रांनो, तुम्ही देखील तुमचे रेशन कार्ड बनवले असेल आणि तुमचं रेशन कार्डद्वारे म्हणजेच शिधापत्रिकेद्वारे स्वस्त धान्य रेशन धान्य सहज मिळत असेल, पण तुम्ही जर तुमचे ration card E K Y C करून अपडेट केले नसेल तर तुम्हाला रेशन धान्य मिळणे बंद होऊ शकते. शासनाने एक नवीन अपडेट जारी केले आहे, ज्याच्यामध्ये असे सांगितले आहे की महाराष्ट्रामधील सर्व राशन कार्ड ग्राहकांना ई के वाय सी करणे आता बंधनकारक आहे. जर तुम्ही तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी करू शकता, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत, कशा प्रकारे तुम्हाला तुमची ई के वाय सी करायची आहे. तर मित्रांनो, सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा विभागाअंतर्गत ration card E K Y सीबाबत नवीन आदेश जाहीर केला आहे. सरकारने असे सांगितले आहे की आता ई के वाय सी केल्याशिवाय राशन कार्ड धारकांना राशन मिळणार नाही. तसेच शासनाने असेही सांगितले आहे की जर कोणा कोणत्याही कार्डधारकाने ई के वाय सी केली नाही आणि कार्यालयाच्या अधिकाऱ्याने तपासणी केल्यावर राशन कार्डमध्ये काही चुका माहिती आढळल्यास त्याचे नाव राशन कार्डमधून हटवले जाईल. तर आज आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षा विभागाने जाहीर केलेल्या आदेश आदेशाचे पालन करून ration card E K Y C कशी करायची त्याबद्दल माहिती घेऊयात. मित्रांनो, जर तुम्हाला देखील रेशन कार्डमध्ये ई के वाय सी करायची असेल तर तुम्हाला काही कागदपत्रासह रेशन कार्ड दुकानदाराकडे जावे लागेल. त्यानंतर तुम्ही त्यांना ration card E K Y C करायचे आहे असे सांगावं लागेल. रेशन कार्ड दुकानदाराकडे जाताना तुम्हाला तुमच्या शिधापत्रिकेमध्ये संबंधित असलेल्या सर्व सदस्य आणि त्यांचे आधार कार्ड सोबत घ्यावे लागतील. रेशन कार्डशी संबंधित सर्व सदस्यांची पडताळणी ई पॉस मशीनवर अंगठा ठेवून केली जाईल. या प्रक्रियेच्या मदतीने तुम्ही तुमचा मोबाईल नंबर देखील अपडेट करू शकता आणि रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, ration card E K Y C करण्यासाठी तुम्हाला काय सोबत न्यायचं आहे तर शिधापत्रिका, सर्व सदस्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर.
आता ration card E K Y C कशी करावी लागेल? तर ration card E K Y C करण्यासाठी तुम्हाला तुमच्या राशन डीलरकडे म्हणजे दुकानदाराकडे जावे लागेल. आधार कार्ड घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. ते ते येथे आल्यानंतर तुम्हाला शिधापत्रिका आणि आधार कार्ड रेशन डीलरला द्यावे लागतील. शिधा विक्रेता तुमच्या शिधापत्रिकेची E K Y C E P O S मशीनद्वारे करेल, ज्यामध्ये तुमच्या रेशन कार्डची सध्या लिंक असलेल्या सदस्यांची माहिती टाकून पडताळणी केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमची ration card E K Y C करून घेऊ शकता. मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या, कारण रेशन धान्य मिळवण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचं आहे. हे छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओबद्दल माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.